मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा.
पहिला प्रश्न, शानशान नावाचे चक्रीवादळ नुकतेच कोणत्या देशात आले होते?
ये रहे आपके option.
A Bharat, B Pakistan, C Japan, D Vietnam. उत्तर आहे सी जपान. पुढचा प्रश्न, सवेरा उपक्रम कोणत्या राज्य सरकारशी संबंधित आहे? सवेरा उपक्रम.
ये रहे आपके ऑप्शन.
पर्याय पहा. A Haryana, B Punjab, C Himachal Pradesh, D Odisha. उत्तर आहे ए हरियाणा. पुढचा प्रश्न, भारताचे लोकपाल म्हणून 2024 मध्ये कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे?
ये रहे आपके option.
A Ajay Narayan Jha, B Arvind Panagariya, C Ajay Khanwilkar, D Manoj Saini. उत्तर आहे सी अजय खानविलकर. पुढचा प्रश्न, देशभरात कधीपासून 3 नवीन फौजदारी कायदे लागू होणार आहेत?
ये रहे आपके ऑप्शन.
ए 1 जुलै 2024, बी 4 जुलै 2024, सी 5 जुलै 2024 आणि डी 3 जुलै 2024. उत्तर आहे डी 3 जुलै 2024. पुढचा प्रश्न, 2024चा पुण्यभूषण पुरस्कार कोणास मिळाला आहे?
ये रहे आपके option.
A Asha Bhosle, B doctor Vijay Bhatkar, C doctor Satish Desai, D Sudha Murthy. उत्तर आहे बी डॉक्टर विजय भटकर.
तुमच्यासाठी कोड आहे, जागतिक एड्स दिन कधी साजरा करण्यात येतो? चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.